डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे फरार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल आपल्याकडं फरारी आरोपींची संख्या रोजच्या रोज वाढते आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे फरार. इकडचा फरार आहे, तिकडचाही फरार आहे आरोपी. इकडचाही फरार आहे, तिकडचाही फरार आहे. लपाछपीच्या खेळाचा अलिखित करार आहे. लपाछपीच्या खेळाचा अलिखित करार आहे, अलिखित करार आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. इकडचाही फरार आहे, तिकडचाही फरार आहे. इकडचाही फरार आहे, तिकडचाही फरार आहे. लपाछपीच्या खेळाचा अलिखित करार आहे. लपाछपीच्या खेळाचा अलिखित करार आहे, अलिखित करार आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. वराती मागून धावते घोडे, वराती मागून धावते घोडे, पाठलागांचा थरार आहे. वराती मागून धावते घोडे, पाठलागांचा थरार आहे. थकलेला सूर उमटतो, आरोपी अजून फरार आहे. थकलेला सूर उमटतो, आरोपी अजून फरार आहे. आरोपी अजून फरार आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. वराती मागून धावते घोडे, पाठलागांचा थरार आहे. वराती मागून धावते घोडे, पाठलागांचा थरार आहे. थकलेला सूर उमटतो, आरोपी अजूनही फरार आहे. थकलेला सूर उमटतो, आरोपी अजूनही फरार आहे. आरोपी अजूनही फरार आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. यंत्रणा झाली अद्ययावत, यंत्रणा झाली अद्ययावत, तरी सगळे गारगार आहे. यंत्रणा झाली अद्ययावत, तरी सगळे गारगार आहे. मग निष्कर्ष हाती येतो, इच्छाशक्तीच फार आहे. मग निष्कर्ष हाती येतो, इच्छाशक्तीच फार आहे. इच्छाशक्तीच फार आहे.
आरोपींच्या मोबाईलचा सी डी आर काढला जातो, ड्रोन उडवले जातात, तरीही आरोपी फरार असतात, हाती लागत नाहीत. का हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. यंत्रणा झाली अद्ययावत, यंत्रणा झाली अद्ययावत, तरी सगळेच गारगार आहे. यंत्रणा झाली अद्ययावत तरी सगळेच गारगार आहे. मग निष्कर्ष हाती येतो, इच्छाशक्तीच फार आहे. मग निष्कर्ष हाती येतो, इच्छाशक्तीच फार आहे. इच्छाशक्तीच फार आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं फरार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.